गुड मॉर्निंग सर्वांना. तर घरामध्ये रात्रीचंच म्हणजे बऱ्यापैकी मी आवरून ठेवते, परंतु सोफा वगैरे थोडाफार अस्ताव्यस्त असतो, तर तो मी क्लीन करून घेते. आणि त्यानंतर मी आज या ठिकाणी पहिलं काम करणार आहे ते म्हणजे फरशी पुसायचं. तर पाणी बकेटमध्ये भरत आहे तोपर्यंत या इथं मी किचन कट्टा जो आहे तो स्वच्छ करून घेत आहे. रोज रात्री मी स्वच्छ करून ठेवते, तरी देखील मला सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक करण्याच्या अगोदर किंवा झाडू मारल्यानंतर लगेच ही किचन ओटा पुसून घ्यायची सवय आहे. तर या इथं मी कपडा मारून घेते आणि किचन ओटा स्वच्छ क्लीन करून घेते. तर आत्ता माझी फरशी वगैरे पूर्णपणे क्लीन झालेली आहे, गॅलरी देखील स्वच्छ करून घेतलेली आहे आणि गुढीची काठी जी गॅलरीमध्ये होती ती मी कालच स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. तर फरशी क्लीन करून झाल्यानंतर मी आत्ता आवरणार आहे ते म्हणजे भांडी लावून घेते. भांडी लावण्याचं जे काम आहे ते मला साधारणतः पाच दहा मिनटं जातं, कारण ज्या त्या ट्रॉलीमध्ये जी ती भांडी लावून घ्यायची आहेत, पाण्याच्या बॉटल व्यवस्थित सुकलेल्या असतील तर ठेवायच्या, नाही तर जरा वेळ मी खिडकीमध्ये ठेवते. परंतु रात्री सुकलेल्या होत्या आणि सकाळी देखील फॅन वगैरे मी चालू केलेला फरशी सुकण्यासाठी, त्यामुळे व्यवस्थित भांडी छान सुकलेली होती. किचन ट्रॉलीमध्ये भांडी लावायची असतील तर ते व्यवस्थित सुकलेले असतील तरच तरच तुम्ही ते लावू शकता, नाहीतर जर तुम्ही त्यामध्ये थोडंफार पाणी वगैरे असेल आणि तीच भांडी जर तुम्ही या ट्रॉलीमध्ये लावली तुमच्या घरामध्ये झुरळ वगैरे होऊ शकतात. त्यामुळे पूर्णपणे सुकलेली भांडीच आपण जाळीमध्ये लावायची आहेत. सकाळची भांडी आपण संध्याकाळी लावायची आहेत आणि रात्रीची भांडी आपण सकाळी उठल्यानंतर ज्या त्या सेक्शनमध्ये व्यवस्थित अशी लावून द्यायची आहे. तर या इथं मी ज्या ठिकाणी जी ताटं वगैरे आहेत, कढई असतील किंवा कुकरचे झाकण वगैरे जे आहेत ते ज्या त्या ठिकाणी मी ठेवत आहे आणि शेवटी कुकर ठेवलेला आहे. तर बेसिनच्या खाली भरपूर मोठा स्पेस आहे, कारण तिथं किचन ट्रॉली वगैरे काहीच बनवलेली नाही, तर त्या ठिकाणी कुकर ठेवून दिलेला आहे. आणि ही जी भांड्याची जाळी आहे ती आता मी गॅलरीत नेऊन ठेवते, कारण किचनवरती ठेवली तर त्याची गर्दी होते बऱ्यापैकी. भांडी लावून झाली आणि जाळी उचलली की त्याच्या खाली जे काही पाणी वगैरे आहे ते लगेच पुसून घ्यायचं, कारण जास्त वेळ पाणी राहिले तर त्याचे डाग वगैरे पडतात.
हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे गुढीपाडवा आणि आजचा मी जो व्हिडिओ बनवत आहे तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सात. माझी घरातली पूर्णपणे क्लिनिंग झालेली आहे आणि आंघोळ वगैरे करून मी आता रेडी आहे. तर पहिले तर मी आता देवपूजा करून घेणार आहे.
तर या ठिकाणी मस्त अशी माझी देवपूजा वगैरे करून झालेली आहे आणि छान अशी सुबक साध्या सोप्या पद्धतीने मी देवांची मांडणी केलेली आहे, कारण माझ्या देवघरामध्ये पायऱ्या नाहीत, त्यामुळे मला एका पाठोपाठ एक असे देव ठेवावे लागत आहेत. तर या इथं छान अशी देवपूजा झालेली आहे.
तर माझी घरातील देवांची देवपूजा वगैरे झाली तोपर्यंत पिल्लू आणि यांचं आवरलेलं होतं आणि आता वाजलेले होते आठ. तर आठ वाजता आम्ही गुढी उभारत आहोत, म्हणजे तयारीला लागलो. सव्वा आठपर्यंत आमची गुढी वगैरे उभरून झालेली होती. तर या इथं मी साड्यांच्या निर्या घालत आहे आणि पिल्लू आणि यांची चाललेली आहे पाहणी. तर हे म्हटले की तू साडीच्या निर्या घालून दे, मला घालता येत नाहीत म्हणून मी घालून देत आहे आणि यांच्या हातानेच आम्ही उभारणार आहोत. तर पिल्लू काठी घेऊन तयारच होता, कशा घातल्या आहे मम्मी बघू दे वगैरे असं त्याचं चाललेलं. तर या ठिकाणी निर्या घालून झालेल्या आहेत आणि आता आम्ही काठीला साडी बांधणार आहोत. तर सणाच्या दिवशी असं सर्वांनी मिळून व्यवस्थित जर केलं तर सकाळची लगबग असते कामाची आणि त्यामध्ये यांची थोडीफार मदत तर आपल्या देखील जीवाला बरं वाटतं. तर हे बांधत आहेत साडी दोरीने पॅक. पिलू देखील या इकडच्या साईडनं हाताखाली देत होता. लिंबाचा डहाळा आणि आंब्याचा डहाळा असं दोन्ही देखील या ठिकाणी ते बांधत आहेत. या दिवशी जो लिंबाचा डहाळा आहे त्याला तौर आलेला असेल तोच गुढीसाठी म्हणजे छान असतो. तर त्याचा तौर वगैरे मी पहिला काढून घेतलेला, स्वच्छ धुवून ठेवलेला, कारण गूळ आणि लिंबाचा जो तौर असतो त्याचा पहिला प्रसाद असतो, तो आपण देखील थोडा थोडा खायचा असतो, जेणेकरून आपल्याला चांगलं आरोग्य लाभतं यासाठी तो प्रसाद असतो. तर या ठिकाणी मी पाटावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरलेलं आहे आणि आता मी गुढीची पूजा करून घेणार आहोत. तर जो माझ्या हातामध्ये कलश आहे त्यावरती स्वस्तिक काढून घेतलेला आहे, तो देखील कलश त्यामध्ये लावलेला आहे आणि यांनी गुढी उभा केलेली आहे. तर गुढी उभा केल्यानंतर त्याला बांधण्यासाठी दोरी मी शोधत होते, तर दोरी गॅलरीमध्येच होते, परंतु मला असं वाटलं की म्हणजे आतमध्ये एखादी वेगळी असेल, परंतु ती काही सापडलेली नाही. आता आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत पूजा करण्यासाठी. तर आपण आपल्या ज्या पद्धती आहेत किंवा आपल्या गावाकडच्या ज्या पद्धती आहेत त्यानुसार आपण आपल्या गुढीची पूजा करायची आहे. तर या ठिकाणी मी गुढीला पूजण्यासाठी हळदी कुंकू, त्याचबरोबर या ठिकाणी पहिला तर मी दिवा लावून घेत आहे. कोणताही आपण देवपूजा वगैरे करताना पहिला दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतरच पूजेला सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी मी हळदी कुंकू गुढीला वाहत आहे. त्यानंतर जो प्रसाद आहे तो देखील मी एका वाटीमध्ये तयार करून ठेवलेला आहे. गूळ आणि लिंबाचा तौर या ठिकाणी मी ठेवलेला आहे. त्याचबरोबर गुढीसाठी पाणी देखील आणलेलं होतं आणि अगरबत्ती वगैरे लावून घ्यायची आहे, धूपदीप करायची आहे आणि अशा पद्धतीने साधी सिंपल आमची ही गुढीची पूजा म्हणजे संपन्न झालेली आहे. तर साखरेची गाठी देखील लावलेली आहे, परंतु मी व्हॉइस ओव्हर करताना सांगायची विसरलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी साखरेची गाठी, हार, लिंबाचा डहाळा आणि आंब्याचा डहाळा देखील लावलेला आहे.
दिसत नाही क्लिअर. तर आमची गुढीची पूजा वगैरे झालेली आहे. तर आता मी लागणार आहे स्वयंपाकाला.
स्वयंपाकाला लागण्या अगोदर मी या ठिकाणी साडी चेंज करून गाऊन घातलेला आहे, कारण खूप घाई गडबडीमध्ये कामं करायची असतील तर हे बरं म्हणतं, साडी घालून स्वयंपाक करायला जरा थोडंसं जड जातं. तर या ठिकाणी गॅसवरती मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये मी टाकत आहे बासुंदीचं प्रीमिक्स. हे जे प्रीमिक्स आहे ते खूप म्हणजे उपयुक्त ठरतं, कारण जेणेकरून आपल्याला घाई गडबडीमध्ये स्वयंपाक करायचा आहे, छान करायचा आहे, तर अशा वेळेस हे जे प्रीमिक्स आहे ते बऱ्यापैकी उपयुक्त ठरतात. जास्त वेळ दूध आटवायला आपल्याला वेळ नसेल तर हे बासुंदीचं प्रीमिक्स तुम्ही वापरू शकता. तर या ठिकाणी कढई सॉरी पातेल्यामध्ये मी दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामध्ये प्रीमिक्स टाकलं आणि जे उरलेलं प्रीमिक्स आहे त्याला ज्या छोट्या छोट्या क्लिप्स भेटतात त्या क्लिप लावून मी ठेवून दिलेलं आहे. पुन्हा एक वेळेस त्याची म्हणजे बासुंदी होऊ शकते. तर या ठिकाणी मी साधी सिंपल बटाट्याची जी सुकी भाजी आहे ती टाकलेली आहे कढईमध्ये. तर घाई गडबडीमध्ये मी स्वयंपाक करायचा आहे, कारण आमचं जरा थोडासा प्लॅन चेंज झालेला आहे. कारण मी दरवर्षी गुढीपाडव्याला पुरणपोळीचा स्वयंपाक बनवते. मी दोन प्रकारच्या पुरणपोळ्या बनवते, एक मुगाची पुरणपोळी आणि एक आपल्या हरभऱ्याच्या डाळीची पुरणपोळी. तर दोन्हीही पुरणपोळ्या मी खूप छान पद्धतीने बनवते, परंतु आमचा प्लॅन चेंज झाल्यामुळे मग मी स्वयंपाक देखील थोडासा वेगळा बनवायचं ठरवलं, कारण दहा वाजेपर्यंत निघायचं होतं तर माझ्याच्याने ते शक्य नव्हतं. तर गुढीची पूजा वगैरे झाल्यानंतर मी स्वयंपाकाला लागलेली आहे आणि या ठिकाणी मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. बटाट्याची जी भाजी आहे ती पलीकडच्या गॅसवरती ठेवली, बासुंदी देखील पलीकडं चालू आहे. तर या ठिकाणी मी पीठ वगैरे बनवून घेतलेलं होतं आणि पुऱ्या देखील लाटून घेतलेल्या आहेत. तर खूप छान अशा टम्म फुगत आहेत पुऱ्या. पुरीचं पीठ भिजवताना थोडंसं आपण घट्टसर बनवायचं, जेणेकरून ज्या पुऱ्या आहेत त्या जास्त तेलकट वगैरे होत नाहीत आणि खूप छान फुगतात देखील आणि नरम देखील लगेच पडत नाहीत. तुम्ही पाहू शकता एकदम छान टम्म अशा फुगत आहेत पुऱ्या. तर मी पहिल्या पुऱ्या बनवून घेते आणि त्यानंतर मी नागलीचे पापड वगैरे तळून घेणार आहे. तर पिल्लूला सांगितलं होतं थोडीशी मदत करायला, परंतु पिल्लूचा मूड काही व्यवस्थित नव्हता, त्यामुळे तो काही जास्त करत नव्हता. तर या ठिकाणी मी बासुंदी देखील मध्ये मध्ये हलवत आहे, जेणेकरून ती खाली वगैरे लागायला नको. भाजी देखील पलीकडे शिजत आहे, त्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून घेतलेली आहे आणि ताट ठेवून ती वाफेवरती कमी गॅसवरती व्यवस्थित पाणी न टाकता व्यवस्थित ती शिजवून घ्यायची. बटाट्याची भाजी आपण पाणी न टाकता बनवलेली खूप छान लागते, कारण त्याची चवच वेगळी, फक्त वाफेवरती शिजवल्यामुळे वेगळीच टेस्ट येते त्याला.
तर या ठिकाणी मी थोड्याशा पुऱ्या पहिल्या लाटून घेतल्या होत्या आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या पुऱ्या आहेत त्या देखील मी लाटून घेत आहे. तर थोड्या थोड्या करून मी या पुऱ्या तळून घेणार आहे आणि त्यानंतर मी शेवटी तळणार आहे नागलीचे पापड. तर या ठिकाणी पुऱ्या लाटून झालेल्या आहेत आणि तळायला सुरुवात केलेली आहे.
तर या ठिकाणी आमचा आजचा जो स्पेशल मेनू आहे तो तयार झालेला आहे. या ठिकाणी ही आहे बासुंदी, बटाट्याची साधी सिंपल भाजी, पापड तळलेत नागलीचे आणि या ठिकाणी बनवली आहे पुरी. तर आता मी गुढीला नैवेद्य दाखवते. आमचा जो प्लॅन आहे तो म्हणजे पूर्णपणे चेंज झाला आहे. आज आम्ही चाललेलो आहोत बाहेर, तर त्यासाठी शॉर्ट बट स्वीप सिंपल असा हा आजचा मेनू मी या ठिकाणी बनवलेला आहे. नाहीतर मी गुढीपाडव्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवते, परंतु आज बाहेर जायचं असल्यामुळे पुरी आणि बासुंदी बनवलेली आहे. तर आता मी गुढीला नैवेद्य दाखवते.
बसपा के विधायकों का अपहरण करने की कोशिश की, इसके अधिकारियों को सख्त निर्देश दिए और उसके बाद मायावती सत्ता में आए। मुलायम सिंह के इधर के ज़्यादातर किस्से आपको पता है। मैं आपको मुलायम सिंह के आखिरी दो किस्से रिवाइज करवाना चाहूँगा या जो कि सियासत के लिहाज से नए हैं उन्हें बताना चाहूँगा। पहला किस्सा उन्नीस सौ तिरानवे के दौर का है, जब लोकसभा के चुनाव हुए।
तर या इथं आपल्या गुढीला नैवेद्य दाखवलेला आहे. गुढीला जो नैवेद्य आहे तो बाराच्या आतच दाखवायचा असतो. आता वाजलेले आहेत साडेनऊ. तर अशा पद्धतीने आमचा याचा सण साजरा झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.